नरडाणा पोस्ट हद्दीत आगामी गणेश विसर्जन व ईद ए मिलाद सणाच्या अनुषंगाने नरडाणा गावात आज दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान ते एक वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान नरडाणा व बेटावद ओपीमध्ये काढण्यात आला असून रूट मार्च मार्ग नरडाणा पोलीस स्टेशनपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, नरडाणा बाजारपेठ, गाव दरवाजा, देवमडी, सुयोग कॉलनी, पिंपराड तसेच बेटावद ओपीपासून आंबेडकर पुतळा बेटावद, बेटावद बाजारपेठ, ग्रामपंचायत बेटावद, माळी गल्ली, भोईवाडा, कसाईवाडा, परत आंबेडकर पुतळा, बेटावद ओपी पावेतो रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च कामी एक ए पी I, दोन पी एस I, बारा पोलीस अंमलदार, एक शिरपूर आर सी पी पथक व पस्तीस पुरुष व महिला होमगार्ड शिंदखेडा व थाळनेर पथक सहभागी झाले होते. सदर रूट मार्च तेरा पॉईंट पंचवीस म्हणजेच एक वाजता एक वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान संपलेला आहे. CT India News साठी प्रतिनिधी भटेश सिसोदे, नरडाणा परिसर.